अग गेला बाई माझा राजा गेला, अग गेला बाई माझा राजा गेला.
गेला हिचा सख्खा नवरा गेला, गेला हिचा सख्खा नवरा गेला.
राती खाल्लं इंग्लिश अंड, अंड खाऊन झाला थंड. म्हटले खाय थोडा श्रीखंड, आणि त्यानं हात पाय केलं बेंड. राजा, ए माझ्या राजा, असं काय करतोस हा? उद्या कामाहून लवकर येणार होता, मला मुंबईला फिरायला नेणार होता, मला कुसुमची साडी घेणार होता, मला मोबाईल घेऊन देणार होता. राजा, ए माझ्या सोन्या, किती रडवशील मोबाईल साठी हा? एकदाच देऊन टाक ना मला मोबाईल आणि होय ना मोकळा. तुझा मोबाईल कुणी नेला आणि गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला.
गेला हिचा सख्खा नवरा गेला, गेला हिचा सख्खा नवरा गेला.
आता लई गोंगाट झाला आणि त्याच्या नाकात कापूस घाला. साऱ्या अंगाला लावा तूप आणि तूप आवडत होत खूप. अगं बायानो, बघा ना काय कसा अमिताभ दिसतोय. ए राजा, अरे उठ ना लवकर.
तुला भेटायला केबलवाला आला, बिल घेऊन तयार आहे दूधवाला. मला बघून रडतो या पावाला, तुला बघून सावकार थंडगार झाला.
ए राजा, अरे असं काय करतोस रे येड्यावानी हा? तुला जायचं होतं ना, मग ह्या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होतं ना. एवढा लवकर कसा मेला?
गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला. गेला हिचा सख्खा नवरा गेला, गेला हिचा सख्खा नवरा गेला.
या ग बायानो चला, माझ्या सोन्याला आंघोळ घाला. आधी सारं काम सोडा, त्याची चैन अंगठी काढा. सोन्या, ए माझ्या सोन्या, तुझी आठवण येईल अशी एकही वस्तू मी घरात ठेवणार नाही. सोन्या, समजलं ना मी काय बोलते? तुझे कपडे मी भांडेवालीला देईन,
टोप कढाई पिठाचे डबे देईन, तुझ्या चपलावर आठ पावला सून येईन, तुझे दागिने मोडायला उद्याच नेईन.
राजा, तुझा दिवस भारी करीन, साऱ्या गावाला लाडू चारीन, तुझा फोटो टेबलावर ठेवीन आणि मग मी पोटभर जेवीन. तू तर पोटभर दारू पेला,
आणि गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला.
माझा राजा खरंच मेला, माझा पोपट उडून गेला. आता कुठं शोधू त्याला? रमेश देवानं लवकर नेला. राजा, हे राजा, शिर्डीवर नीट झोप बरं का. बिलकुल हालचाल करायची नाही डार्लिंग, समजलं ना? तुला सांगून ठेवते, हालचाल करायची नाही.
लोक घाबरतील असं करू नको तू काही, डोळे उघडायची करू नको तू घाई. आला मैताला कवी प्रतीक भाई.
राजा, मसनात गडबड करू नको बरं का, आणि तो तोंडातला सोन्याचा मणी गिळू नको.
उद्या रात सावडायला आले ना मी, मग मला भेटला पाहिजे.
कसं कसा घरगुती गोंधळ केला.
अन गेला बाई माझा राजा गेला, अन गेला बाई माझा राजा गेला.
गेला हिचा सख्खा नवरा गेला, गेला हिचा सख्खा नवरा गेला, गेला हिचा सख्खा नवरा गेला. अरे राजा, नीट सांभाळून जा बरं का. तुला तुझ्या आईची शपथ आहे, वापस येऊ नको. अरे बाबा नो, याला नीट जाणं बरं का,
नाहीतरी ह्याचा भूत होऊन आपल्या गावात.